आपण दररोज किती वेळ मोबाईलमध्ये घालवतो माहीत आहे का? सोशल मीडियावर स्क्रोल करताना वेळ कधी उडून जातो हे आपल्यालाच समजत नाही, पण शेवटी राहतो तो फक्त रिकामेपणा. पण जर मी तुम्हाला सांगितलं की कमी डिजिटल वापर करून तुम्ही जास्त आनंदी, शांत आणि उत्पादक जीवन जगू शकता, तर? होय मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा पुस्तकाबद्दल जे तुमचं आणि माझं आयुष्य दोघांचं बदलू शकतं. Digital Minimalism, Cal Newport. चला मग जाणून घेऊया Digital Minimalism म्हणजे नेमकं काय आणि ते आपल्या आयुष्याला कसं मुक्त करू शकतं. 1. Digital Minimalism म्हणजे काय? Digital Minimalism explained. Cal Newport म्हणतात, "Digital minimalism is the philosophy of using technology intentionally and meaningfully." म्हणजे तंत्रज्ञान टाळणं नाही, पण ते विचारपूर्वक वापरणं. आज आपल्याकडे असतात 10-10 apps, Instagram, YouTube, WhatsApp, Snapchat, Twitter, पण आपण त्यांचा वापर का करतो हेच आपल्याला माहीत नसतं. Digital Minimalism सांगतं, प्रत्येक डिजिटल साधनाला एक उद्देश असावा. जर तो उद्देश तुमच्या जीवनाच्या मूल्यांशी जुळत नसेल, तर ते साधन फक्त आवाज आहे, नॉईज आहे. न्यूपोर्ट म्हणतात, "Clutter is costly, optimization is important and intentionality is satisfying." म्हणजे डिजिटल गर्दी मानसिक थकवा आणते आणि जेव्हा आपण फक्त आवश्यक गोष्टी ठेवतो, तेव्हा जीवन हलकं, स्पष्ट आणि उत्पादक होतं. उदाहरण, समजा तुम्ही इंस्टाग्राम वापरता फक्त प्रेरणादायक कंटेंटसाठी. मग त्या उद्देशाशी संबंधितच अकाउंट्स फॉलो करा, बाकी सगळं हटवा. हेच आहे minimalism, less but better. Message: आपल्या वेळेचा मालक व्हा, तुमचा फोन तुमचं जीवन चालवू देऊ नका. 2. डिजिटल डिटॉक्सचं महत्त्व, the digital declutter process. Cal Newport सुचवतात 30 day digital declutter. यामध्ये तुम्ही 30 दिवस सर्व अनावश्यक डिजिटल साधने वापरणं थांबवायचं. होय, थोडं कठीण आहे, पण त्यानंतर जे बदल जाणवतात ते अफाट असतात. पहिले काही दिवस बेचैनी, FOMO, fear of missing out वाटेल, पण नंतर तुम्हाला स्वतःसोबत वेळ घालवायला आवडायला लागेल. तुम्ही पुन्हा वाचन कराल, मित्रांना प्रत्यक्ष भेटाल, चालायला जाल आणि शांततेचा आनंद अनुभवाल. न्यूपोर्ट म्हणतात, "Solitude is not about being alone, it's about freeing your mind from input of others." ही शांतता मनाला रिसेट करते. उदाहरण, एका विद्यार्थ्याने 30 दिवस सर्व सोशल मीडिया बंद ठेवले. सुरुवातीला असह्य वाटलं, पण शेवटी तो दररोज 3 तास अधिक अभ्यास करू लागला आणि त्याचे ग्रेड्स वाढले. मेसेज: कधीकधी डिस्कनेक्ट होणं म्हणजेच खऱ्या अर्थाने रिकनेक्ट होणं. 3. तंत्रज्ञानाला उद्देश द्या. Decide what really matters. आपल्याला वाटतं की आपण तंत्रज्ञान वापरतो, पण प्रत्यक्षात तंत्रज्ञान आपल्याला वापरतं. Cal Newport सांगतात, "Don't use tools just because they are popular. Use them only if they serve your values."
प्रत्येक ॲप, वेबसाईट, गॅजेट यांचा वापर का करतो हे विचारणं गरजेचं आहे. जर ते तुमच्या जीवनात मूल्य वाढवत नसतील, तर त्यांना नो म्हणा. उदाहरण, तुम्ही ट्विटरवर वेळ घालवता कारण ते प्रेरणा देतं की फक्त सवय बनली आहे? तुम्ही यूट्यूब वापरता शिकण्यासाठी की फक्त मनोरंजनासाठी? हा फरक ओळखा आणि जाणीवपूर्वक निर्णय घ्या. कॅल न्यूपोर्टचं विचार: Your life is too valuable to be lived through a screen. Message: प्रत्येक क्लिक, प्रत्येक स्वाईप, प्रत्येक नोटिफिकेशन हे तुमचं जीवन ठरवत आहे. म्हणून विचारपूर्वक वापरा. 5. एकांताची ताकद, the importance of solitude. आपण सतत कनेक्टेड असतो, phone, message, call, reels, notifications, पण आपण स्वतःशी जोडलेले राहतो का? Cal Newport सांगतात की एकांत हा मानसिक आरोग्यासाठी आणि सर्जनशीलतेसाठी अत्यावश्यक आहे. जेव्हा आपण एकटे असतो, तेव्हा आपण विचार करतो, कल्पना करतो, स्वतःला समजतो. उदाहरण, महात्मा गांधी दररोज काही वेळ एकांतात घालवत. त्यावेळी ते स्वतःशी संवाद साधत होते. आज आपण तेच विसरलो आहोत. न्यूपोर्ट म्हणतात, "Solitude deprivation leads to anxiety, loss of creativity and shallow thinking." Message: दररोज थोडा वेळ स्वतःसाठी ठेवा, फोनशिवाय, म्युझिकशिवाय, स्क्रीनशिवाय. फक्त तुम्ही आणि तुमचे विचार. 6. सोशल मीडिया आणि मानसिक आरोग्य. Cal Newport स्पष्ट सांगतात, सोशल मीडिया हा विनाशकारी वेळखाऊ सापळा आहे. आपल्याला डोपमिन हिट्स देतो, पण खरा आनंद नाही. आपण लाईक्सच्या मागे धावतो, व्हॅलिडेशनच्या मागे जगतो, पण मनाच्या आत रिकामेपणा वाढत जातो. उदाहरण, एका प्रयोगात लोकांनी सोशल मीडिया एक आठवडा बंद केलं. परिणाम, 60% लोकांनी सांगितलं की ते अधिक आनंदी आणि शांत झाले. न्यूपोर्टचं विचार: You don't need social media to be social. Message: social मीडियावर कमी वेळ द्या आणि प्रत्यक्ष जीवनात जास्त संबंध जोडा. 7. एक साधं आणि अर्थपूर्ण जीवन, Crafting a focused life. Digital minimalism म्हणजे फक्त ॲप्स डिलीट करणं नाही, ते म्हणजे फोकस्ड आणि उद्देशपूर्ण जीवन जगणं. Cal Newport म्हणतात, "Focus is the new IQ." आजच्या काळात जे लोक फोकस टिकवू शकतात, तेच यशस्वी होतील. उदाहरण, तुम्ही दररोज 2 तास मोबाईलवर वाया घालवता, तर वर्षभरात तो 700+ तास होतो. हे तास तुम्ही पुस्तक वाचण्यात, कौशल्य शिकण्यात किंवा नातेसंबंध मजबूत करण्यात वापरू शकता. मेसेज: फोकस वाढवायचा असेल तर नको त्या गोष्टींचं क्लटर कमी करा. कमीत कमी पण प्रभावी जीवन जगा. 8. तंत्रज्ञानाचं संतुलन, Finding balance with tech. Cal Newport सांगतात की तंत्रज्ञान शत्रू नाही, पण त्याचं संतुलन आवश्यक आहे. Use technology like a tool, not a companion.
फोन हा हत्यार आहे. तुम्ही त्याला कसं वापरता त्यावर सगळं अवलंबून आहे. उदाहरण: सकाळी उठल्यावर मोबाईल हातात घेऊ नका. काम करताना नोटिफिकेशन बंद ठेवा. दिवसातून नो स्क्रीन आवर्स ठेवा. आठवड्यातून एक दिवस डिजिटल सॅबथ ठेवा. मेसेज: तंत्रज्ञान तुमच्या जीवनाचा भाग असावा, तुमचं संपूर्ण जीवन नाही. लेखकाचा संदेश, ऑथर्स मेसेज. Cal Newport हे संगणकशास्त्राचे प्राध्यापक आणि लेखक आहेत. ते म्हणतात, "Technology is not inherently bad, but without boundaries it will consume you." त्यांचा उद्देश आहे की लोकांनी तंत्रज्ञानावर नियंत्रण मिळवावं, त्याचे गुलाम होऊ नयेत. ते सांगतात, "The value of your life is measured by what you pay attention to." Message: तुमचं लक्ष जिथे तिथे तुमचं जीवन वाहतं. म्हणून लक्ष द्या त्या गोष्टींना ज्या खऱ्या अर्थाने तुम्हाला वाढवतात. मित्रांनो, जर तुम्हाला सतत फोनकडे बघायची सवय, मनात बेचैनी आणि वेळ हातातून निसटतोय असं वाटत असेल, तर Digital Minimalism हे पुस्तक नक्की वाचा. हे फक्त एक पुस्तक नाही, ही एक जीवनशैली आहे जी तुम्हाला शांतता, फोकस आणि खरा आनंद शिकवते. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि BookBoli चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन येणार आहोत Think less do more या जबरदस्त पुस्तकाचा सारांश ऑडिओ, जेणे तुमचा विचार बदलून कृतीकडे नेईल. तोपर्यंत लक्षात ठेवा, डिजिटल साधनांचा गुलाम न होता त्यांचा शहाणा मालक बना. हेच आहे डिजिटल मिनिमालिझमचं खऱ्या अर्थाने सार.